पिलू बाळ, पिलू बाळ काय करतय? तर हे पिलू बाळ माझ्या बहिणीचं आहे आणि आता ते आलेलं आहे माझ्याकडे. तर चाललंय त्याचं खेळायचं काम. किती सारी खेळणी आहे बघा पिल्लूला. लाह्या खायचं काम चाललेलं आहे इथं बघा. आपल्या ह्या कटोऱ्यामध्ये लाह्या घेतल्या, ते इकडं ह्या पिशवीत लाह्या आहेत आणि चाललंय खेळ. सारखं तिकडं सोकेचं दरवाजा उघडतंय पिल्लू, आहे ना बाबे? पिल्लूला आहे ना एक गाणं लय आवडतं आहे ना, झुक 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 आगीन गाडी लावा ते गाणं. पिल्लू कसं नाचतंय मग.
हे बघ, हे बघ.
पिल्लू गाणं लागलं, गाणं लागलं पिल्लूला.
हां हां
हा ते सहज आलं. नाचा नाच बाबे.
नाही.
कसं करतय ग गुण
नाचा.
पिल्लू. तर हे माझ्या म- बहिणीचं बाळ आहे पिल्लू, अथर्व याचं नाव आहे आणि खूप लाडाचं आहे, कारण माझ्या सासरी आणि माहेरी सगळ्यात सगळ्यात छोटं आहे हे, म्हणून खूप लाडाचं आहे.
हे बघ, हे बघ. धर. हे बघ, हे बघ, हे बघ.
तर याला मी आम्ही चारधाम यात्रेला गेलतो ना, तिकडनं आणलेलं आहे काही काही सामान. बाई काढ ग पिशवीतून.
धर. ये, हे बघ. घाबरत काय त्याला?
पिलू पिलू पिलू.
धर.
हे बघ हा हत्ती आहे बरं का.
ठीक आहे.
बाई दाखव ग चांगला हत्ती, हत्ती दाखव.
धर. हा, ही हत्ती.
हम्म. हे बघ असा मस्तपैकी हा हत्ती आणलेला आहे आणि हा ससा, हा सफेद सफेद ससा आहे.
हो हो हो.
पिल्लू लय घाबरते सशाला.
हं, ठीक आहे. नका त्याला घाबरतंय ते नका घेऊ.
आणि हे टॅडी आणि टोपी दाखव बाई, टोपी त्याच्या डोक्यात घाल.
हं.
तर अशी छानपैकी ही एक टोपी आणलेली आहे.
धर. ते ते सफेद नका घेऊ त्याला, त्याला घाबरते. अय्या हा हे बघ, धर.
खाली खाली बसवा.
ठीक आहे, ठीक आहे,
तर बघा अशी छान छान मस्त मस्त मी तुला टोपी आणलेली आहे, है ना बाबी?
ठीक आहे. हं, ठीक आहे. पप्पी घ्या, पप्पी घ्या त्याची, घ्या पप्पी.
पप्पी घ्या, पप्पी घ्या बाळाची.
आ
आ घे घे आयुषा. तर चाललंय असं, माझी आई आलेली आहे आणि पिल्लू बाळ. तर आमची चालले इकडं मस्ती दिंगा मस्ती आहे की नाही बाई?
हं.
तर नेमकं इकडे ह्या खोक्यात टाळ होता आणि हा टाळ मी बरं का बाई अष्टविनायकला गेले होते ना तिकून आणलेला आहे.
हम्म, जर हे बघ. हे बघ. हां, हे बघ.
तो अजून त्याला दिलेलाच नाहीये.
हां, वाजवा वाजव वाजवा.
वाजव बाबी टाळ, टाळ वाजव, दाखव वाजून.
हां,
टिल्लम टिल्लम कर बाई, वाजव ना,
वाजवा.
वाजवा. टिल्लम टिल्लम टाळ वाजे, मुखे हरीचे नाम गरजे. पिलू वर बघ, वर बघ, आव लय बाई वाजवती टाळ मस्त मस्त.
इकडे बघ. इथं कुठं बटाणे बाई तोंड.
तर चालले असं माझ्या पिलूचं मस्त खेळणं. तर चला आता आपली स्वयंपाकाची पण तयारी आहे. तर मी आता स्वयंपाकात पटपट जरा आवरून घेते. तर मैत्रिणींनो आता मी आलेली आहे आपल्या किचनमध्ये आणि आपल्याला बनवायची आहे इथं ही गवारीची शेंग. तर अशी मस्तपैकी ताजी लसलशीत कोवळी गवारीची शेंग आहे आणि ही आपल्या आईनेच आणलेली आहे मला वानवळा. आणि आता तीच मी आता सुकी बनवणार आहे. जरा लपथपीत, जास्त पातळही नाही आणि जास्त सुकीही नाही. इकडं आपलं आता शेगडीवरती मी कढई तापाय ठेवलेली आहे मैत्रिणींनो आणि आता आपण तेल टाकून घेऊ कढईमध्ये. तर आता जरा आपलं तेल थोडं तापतंय ते तोपर्यंत त्याच्यामध्ये आता आहे ना छानपैकी तापलेलं आहे मैत्रिणींनो तेल हे बघा. त्यामध्ये आता आपण सर्वप्रथम टाकून घेणार आहे मी मोहरी, एक चमचा मोहरी आहे. छान आता मोहरी तडतडून देऊ आपण, कारण चांगलं आपलं तेल तापलंय. त्यानंतर हे बघा इथे मी टाकून घेते जिरी. मोहरी जिरी चांगली मस्तपैकी तडतडती आहे आपली. मग त्यामध्ये आता मी कढीपत्ता एक टाकून घेणार आहे. त्यानंतर थोडीशी हळद पावडर आणि जे काही आपली घरगुतीची मिरची आहे ना मैत्रिणी, एक चमचा मिरची टाकून घेते आणि एक चमचा आपला कांदा लसूण मसाला आहे हा. आणि आपलं घरचीच एक धनापूड केलेली आहे, सगळे गरम मसाले घालून धनापूडची एक चमचा टाकते. आणि छान आता हे आपण मसाले परतून घेणार आहेत. हे बघा आपले एकदम छान असे मसाले परतलेले आहे कढईमध्ये. इकडं आपला हा मसाल्याचा डब्बा आहे आणि यातनं सगळे हे मसाले मी टाकलेले आहे ते. आणि आता छानपैकी आपण गवारीची शेंग टाकून घेतोय. तर ह्या ज्या काही गवारीच्या शेंगा आहेत ना निवडलेल्या मी त्या टाकून घेते. यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे कारण जरा ठसका झालेला आहे, कारण आपल्याला लपथपीतच बनवायचे आहे ते.
थोडं मी अर्ध ग्लास जरा पाणी ॲड केलेलं आहे आपल्या शेंगांमध्ये. जरा आपण आठ ते दहा मिनिट आता ही शेंग आता शिजून देणार आहोत आणि त्यानंतर आपण एकदम सुक्का आपल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. जरा वेळ आता आपण अशाच आहे शेंगा दहा मिनिट शिजून देणार आहोत. हो कशी छान अशी फोडणी बसलेली आहे आपल्या गवारीच्या शेंगाला. तर इकडं आपली छानपैकी गवारीची शेंग बघा झालेली आहे मस्तपैकी अशी. आता याच्यामध्ये ना मी जरा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट मैत्रीण टाकून घेते. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे भाजले आणि मिक्सरच्या भांड्यात बघा जरा जाडसर कूट करून घेतलेला आहे. आणि तो कूट आता मी टाकून दिलाय सगळा. थोडंसं असं आपण हलवून घेणार आहोत. हे बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त सुकी नाही, अशी लपथपीत आपली मस्तपैकी आता गवारीची शेंग तयार झालेली आहे इथे. हे बघा छान अशी गवार झालेली आहे. गवारीच्या शेंगसोबत माझा मस्तपैकी इकडे फुलके भाजायचे. एक साईडने बघा भाजले, एक साईडने काहीच नाही. तर आपण असं गॅसवरती भाजून घेणार आहे. मस्तपैकी फुलके चालले ते. आपली ही जाळी ठेवलेली आहे आणि जाळीवरती आता मी हे बघा फुलके भाजून घेते. कसं आपलं टम्म फुलका फुगतोय. तर मैत्रिणी हे बघा आपली गवारीची शेंग आणि फुलके बनवले. तर फुलक्यांना मस्तपैकी मी तूप लावलेलं आहे. असे छान फुलके आणि सोबत पापड. तर आजची थाळी अशी आहे आपली. तर आपलं गवारीची शेंग आणि फुलके जर आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बाय सगळ्यांना, भेटूया अशा पुढच्या व्हिडिओसोबत.